चार तारीख आहे आणि चार तारखेला लोकसभेचा निकाल आहे आणि संबंध देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची प्रचंड मोठी लाट त्या ठिकाणी येणार आहे आणि जवळपास साडेतीनशे ते चारशे जागा भारतामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाचे त्या ठिकाणी येणार आहेत. हे सगळ्या सर्वेमधून तुमच्या चॅनलमधून मधून त्या ठिकाणी दाखवत आहेत आणि लातूरची सुद्धा जागा ही भारतीय जनता पार्टीची चांगल्या मताने येईल हा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सुधाकरराव श्रृंगारे यांना माझ्या वतीनं उद्याकरता मतमोजणीला आणि त्यांच्या निकालाकरता मी मनपूर्वक त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. शंभर टक्के महायुतीची जागा ही लातूरची आणि मराठवाड्यातल्या सर्वच्या सर्व जागा येतील असा विश्वास मला आहे. चार तारीख आहे आणि चार तारखेला लोकसभेचा निकाल आहे आणि संबंध देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची प्रचंड मोठी लाट त्या ठिकाणी येणार आहे आणि जवळपास साडेतीनशे ते चारशे जागा भारतामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्ष.